jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नगर सोलापूर महामार्गावरील कर्जत तालुक्यातील कोकणगाव बायपासजवळ पंक्चर झालेल्या रस्त्याच्या कडेला थांबलेल्या पिकअप आणि आयशर टेम्पो यांचा भीषण अपघात झाला. यामध्ये पिकअपचा चालक ठार झाल्याची घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, मयूर भगवान मोरे हा त्याच्या ताब्यातील पिकअप हा नगरकडून मिरजगावच्या दिशेने घेऊन जात होता. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत, तसेच राज्याचे कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी मागील काळात केलेल्या कामाचीच राज्याला खऱ्या अर्थाने गरज आहे, अशी तमाम शिवसैनिकांची भावना आहे आणि तेच महाराष्ट्राला पुन्हा एकदा प्रगतीच्या वाटेवर आणतील. तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी सर्व शिवसैनिक जोमाने कामाला लागले असून उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील असा विश्वास पारनेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे यांनी व्यक्त केला. गावच्या सरपंचाच ग्रामीण भागाच्या विकासाचा केंद्रबिंदू समजले जाते, मात्र सध्या अनेक ठिकाणी महिला सरपंच आहेत, त्यामुळे गावाच्या कारभारात त्यांचे पतिराज लुडबुड करत असतात. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्याचे फोटो सोशल मीडियावर टाकल्याने सदरचे काम करणारे ठेकेदार तथा सरपंच पतीने संबंधित तरुणास जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना राहुरी तालुक्यातील टाकळी मिया या गावात घडली. याबाबत गणेश तोडमल या तरुणाने टाकळी मियाचे सरपंच ललिताबाई चंद्रकांत गायकवाड व सरपंच पती व ठेकेदार चंद्रकांत मोहन गायकवाड याच्या विरोधात राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोपरगाव तालुक्यातील सडेफाटा ते वारी रस्त्याचे समृद्धी महामार्गाच्या ठेकेदार कंपनीकडून 3 महिन्यापूर्वी डांबरीकरणाचे काम करण्यात आले. सद्यस्थिती हा रस्ता संपूर्ण उखडला असून वाहनधारकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. त्यामुळे समृद्धी महामार्ग सारख्या रस्त्याची निर्मिती करणाऱ्या ठेकेदार कंपनीला ग्रामीण भागातील रस्त्याची गुणवत्ता टिकवता न आल्याने रस्त्याच्या गुणवत्तेच्या बाबतीत ठेकेदार कंपनी नापास झाली असल्याची सध्या या परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे. शनिवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास अकोले बाह्यवळण मार्गाने पायी जाणाऱ्या महिलेच्या गळ्यातील गंठण दुचाकीवर आलेल्या चोरट्यांनी धूम स्टाईलने ओरबाडून पोबारा केल्याची घटना घडली आहे. याबाबत शहर पोलीस ठाण्यात मिळालेल्या माहिती अशी की कमल राधाकिसन दिघे या अकोले बाह्यवळण रस्त्यावरून पायी जात होत्या. दरम्यान गांधी मार्केटजवळ आल्या असता दुचाकीवरून आलेल्या अज्ञात दोन चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील 60,000 रुपये किमतीचे गंठण ओरबाडून पोबारा केला. या प्रकरणी कमल दिघे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात अज्ञात दोन चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सोशल मीडिया हा तरुणाईच्या दैनंदिन जीवनातील अविभाज्य भाग बनला आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तरुणाई सोशल मीडियावर सक्रिय असते. त्यामुळे काय त्या फोनमध्ये डोके खुपसून बसला आहे असं वाक्य प्रत्येक घरातून ऐकायला येतं. आजच्या तरुणांना नावे ठेवणाऱ्यांची कमी नाही, आजच्या तरुणांना सामाजिक जाणीवा नाही असे देखील काही जण टोमणे मारतात. मात्र या सोशल मीडियाचा सकारात्मक वापर केल्यास कित्येक दिवस होणारी कामे काही क्षणात मार्गी लागली असल्याचं आपण पाहतो. असेच याचे ताजे उदाहरण म्हणजे श्रीरामपूर तालुक्यातील गळनिंब येथील एक तरुणाने काही तासात रस्ता करून दिला आहे. जिल्ह्यात बहुतांश सरकारी साखर कारखान्यांनी गेल्या 10 ते 12 वर्षापासून वेळेत FRP दिला नसून त्याचे व्याज कायद्याने देणे बंधनकारक आहे. तसेच ज्या कारखान्यांनी कारखाना कर्मचाऱ्यांचे पेमेंट थकविले आहे अशा कारखान्यांना गाळप परवाना देऊ नये अशी मागणी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल अवताडे यांच्या शिष्टमंडळाने प्रादेशिक सहसंचालक व जिल्हा उपनिबंधक गणेशपुरी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. शिष्टमंडळाने प्रादेशिक सहसंचालकांना दिलेल्या या निवेदनात म्हटलंय की केंद्र सरकारच्या FRP कायद्याअंतर्गत ऊस दर नियंत्रण आदेश 1966 अन्वये 14 दिवसाच्या आत ऊस पेमेंट देणे बंधनकारक असून उशिराने दिलेल्या ऊस पेमेंटसाठी 15% व्याज देणे सहकारी व खाजगी सर्वच कारखान्यांना बंधनकारक आहे. मुळा धरणाच्या उजव्या कालव्यावर आधारित व राहुरी नगर, नेवासा व पाथर्डी परिसरातील जिरायत गावांना वरदान असलेल्या वांबोरी चारीची नादुरुस्ती तिसरी मोटार कार्यान्वित करीत योजनेद्वारे शेतकऱ्यांना पाणी मिळेल अशी उपाययोजना करण्यासाठी पाटबंधारे प्रशासनाने प्रकल्प करावे. 10 दिवसात वांबोरी चारीचा प्रश्न मार्गी न लागल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा आमदार प्राजक्त तनपुरे यांनी दिलाय.
महिलाने जर धाडस केलं तर काहीही होतं, याचा प्रत्यय ahmednagar जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात आला असून गोदावरी नदीत बुडणाऱ्या दोन तरुणाचा ताईबाई नावाच्या एका महिलेने अंगावरील साडीच्या आधारे जीव वाचविण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून दोन तरुणांना वाचवणाऱ्या ताईबाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. 13 जुलै सुलताना चांदबीबीचा 424वा शहीद दिवस. मुर्ताजा निजाम यांच्यानंतर ahmednagar निजामशाहीवर मोगल दक्षिणेतून हल्ले होऊ लागले, तेव्हा ahmednagar वाचविण्यासाठी चांदबीबी हिने ahmednagar येथे परतण्याचा निर्णय घेतला. अकबर पुत्र मुराद यांनी ahmednagar किल्ल्यावर हल्ला केला, पण अनेक दिवस लढून किल्ला ताब्यात येत नव्हता. शेवटी किल्ल्याची एक भिंत दारुगोळ्याने उडवली, परंतु सकाळी उठून पाहतो चांदबीबी व तिच्या सैन्याने ती रात्रीतून पुन्हा उभी केली. तिचे शौर्य पाहून राजपुत्र मुराद यांनी तिला सुलताना ही लकब दिली. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.